संत तुकाराम महाराज अभंग. विठ्ठल माझा पिता माता. निरूपण Megha Deshmukh Chavan. विठ्ठल माझा पिता माता, त्याच्या विण नाही गाता. धन्य धन्य तो संसार, जिथे विठ्ठल माझा आधार. नाही मला दुसरे कोणी, विठ्ठला विण जीवन धरणी. तुका म्हणे हेची खरे, विठ्ठल माझे सारे सारे. इथे संत तुकारामांनी विठ्ठलाला आपल्या जीवनातील सर्वस्व मानले आहे आणि त्याच्याशी असलेले नाते माता पित्याच्या रूपात व्यक्त केले आहे. संत तुकारामांनी आपल्या जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आणि विठ्ठलावरील अढळ श्रद्धा इथे व्यक्त केली आहे. विठ्ठल माझा पिता माता यातून त्यांनी विठ्ठलाला आपल्या जीवनातील सर्वोच्च स्थान दिले आहे. माता आणि पिता हे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील प्राथमिक आधारस्तंभ असतात. माता आपल्याला प्रेमाने, करुणेने, काळजीने आपले पालनपोषण करते, तर पिता आपल्याला संरक्षण, मार्गदर्शन, सामर्थ्य देतो. संत तुकारामांनी विठ्ठलाला या दोन्ही भूमिकांमधून पाहिले आहे. याचा अर्थ असा की विठ्ठल हा त्यांच्यासाठी केवळ एक देव नाही, तर त्यांचे संपूर्ण जीवनच आहे. पिता मातांना देवाचे रूप मानण्याची कल्पना गहन प्रतिकात्मक आहे. माता पिता हे केवळ शारीरिक जन्मदाते नाहीत, तर ते विश्वाची निर्मिती, पालनपोषण करणाऱ्या जीवनशक्तीचे प्रतीक आहे. आपण पिताला, मातांना देव म्हणून पाहतो, हा एक आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. या दृष्टिकोनाने आपण प्रेम, आदर, कृतज्ञता व्यक्त करतो. माता पिता हे पहिले माध्यम आहे ज्याद्वारे आत्मा या जगात प्रवेश करतो. आईचे गर्भ हे पवित्र स्थान आहे जिथे जीवन सुरू होते. ही प्रक्रिया स्वतः दिव्य आहे, कारण ती सृष्टीचा एक चमत्कार आहे. आईचे प्रेम, त्याग, काळजी हे देवाचे प्रेम आणि करुणेचे प्रतीक आहे. दुसरीकडे वडील संरक्षण, मार्गदर्शन, स्थिरतेचे प्रतीक आहे, जे देवाचे पालनपोषण स्वरूप प्रतिबिंबित करतात.
पिता माताबद्दल कृतज्ञता ही केवळ एक सामाजिक कर्तव्य नाही, तर ते एक आध्यात्मिक प्रथा आहे जी आपल्याला जीवनाबद्दल आदर, प्रेम शिकवते. पिता मातांना देव म्हणून पाहणे म्हणजे त्यांची पूजा करणे किंवा त्यांच्या प्रत्येक गोष्टींवर आंधळेपणाने विश्वास ठेवणे असा अर्थ नाही. त्यांच्या तत्त्वज्ञानात पालकांचा आदर करणे म्हणजे जे आपल्याला जीवन देणाऱ्या सर्वोच्च शक्तीचे साधन आहे याची आंतरिक समज आहे. पालकांबद्दल कृतज्ञता म्हणजे त्यांच्या अपेक्षांनी ओझे होणे नाही, तर त्यांचे प्रेम, त्याग समजून स्वतःला मुक्त, जागरूक करणे. पालक आणि देव यांच्यातील संबंध केवळ भावनिक, सामाजिक नाही, तर खोलवर तात्विक आहे. पालकांच्या प्रेमात आपल्याला देवाची झलक मिळते, कारण त्यांचे प्रेम निस्वार्थ, बिनशर्त असते. हे प्रेम आपल्याला जीवनाबद्दल जागरूकता, संवेदनशीलता शिकवते. जेव्हा आपण आपल्या पालकांबद्दल प्रेम, आदराने भरलेले असतो, तेव्हा आपले हृदय आपोआपच सर्व सृष्टीचा उगम असलेल्या सर्वोच्च शक्तीकडे उघडू लागते. पालकांचे महत्त्व समजून घेणे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यास प्रेरित होणे हा एक आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. हा आध्यात्मिक दृष्टिकोन आपल्याला जीवनाबद्दल प्रेम, आदर, जागरूकतेने जगण्यास शिकवतो. माता पितांना देवाचे रूप मानणे ही केवळ एक भावना नाही, तर एक खोल आध्यात्मिक सत्य आहे, जे आपल्याला आपल्याला उत्पत्तीशी, निर्मितीशी जोडते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही ओळ सूचित करते की परमेश्वर हा आपल्या जीवनाचा खरा आधार आहे. मानवी जीवनात माता पिता जसे आपल्याला जन्म देतात, वाढवतात, तसेच परमेश्वर आपल्या आत्म्याचा जन्मदाता, पोषक आहे. संत तुकाराम इथे विठ्ठलाला विश्वात्मक रूपात पाहतात, जो सर्वांचा सर्जक, पालक, संरक्षक आहे. यातून भक्ताला एक संदेश मिळतो की जेव्हा आपण परमेश्वराला आपले सर्वस्व मानतो, तेव्हा आपल्याला इतर कोणत्याही आधाराची गरज उरत नाही. त्याच्या विण नाही गाथा हा संत तुकारामांच्या विठ्ठलावरील पूर्ण अवलंबित्वाचा द्योतक आहे. गाथा म्हणजे जीवनाचा आधार, जीवनाचा अर्थ. इथे तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठलाशिवाय त्यांचे जीवनच शक्य नाही. हा केवळ भावनिक उद्धार नाही, तर एक गहन आध्यात्मिक सत्य आहे.
भक्तांना देवाशिवाय दुसरे काहीही दिसत नाही, हे परमसत्य आहे. परमेश्वराबद्दल परम दृष्टिकोन भक्त भक्तीला अशी अवस्था मानतो जिथे व्यक्तीचे मन, हृदय, चेतना पूर्णपणे देवात लीन होते. त्यांच्या मते भक्तीची ही पातळी तेव्हाच शक्य होते जेव्हा एखादी व्यक्ती आपला अहंकार, इच्छा, सांसारिक आसक्ती सोडून देते. भक्तीला तीव्र प्रेम, समर्पणाची अवस्था भक्त मानतात, जी बाह्य जगाच्या मर्यादा ओलांडते. जेव्हा भक्ताचे हृदय देवाला पूर्ण शरणागतीत बुडलेले असते तेव्हा जगाचे भौतिक स्वरूप त्याच्या दृष्टीने दुय्यम बनते. ही अवस्था तेव्हा येते जेव्हा भक्त आपली जाणीव शुद्ध करतो, भक्तीद्वारे स्वतःच्या अंतर्मनात खोलात उतरतो. संतांच्या मते भक्तीचा अर्थ केवळ पूजा किंवा धार्मिक विधी नाही, तर तो एक आंतरिक प्रवास आहे जिथे व्यक्ती स्वतःला देवाशी एकरूप अनुभवते. संत भक्तीला प्रेमाशी जोडतात. त्यांच्या मते प्रेम हा भक्ताला देवाशी जोडणारा पूल आहे. ते म्हणतात, प्रेमाच्या किरणांवर स्वार होऊन देवाच्या ज्ञानी राज्यात प्रवेश होतो. प्रेमात अहंकार, भीतीपासून मुक्त होण्याची शक्ती असते. जेव्हा भक्ताचे देवावरील प्रेम पूर्ण शुद्ध होते तेव्हा तो जगाच्या मर्यादांच्या पलीकडे जातो. या अवस्थेत भक्ताला फक्त देवाचे सत्य दिसते, बाकी सर्व काही भ्रामक दिसते. भक्तीचा मार्ग उत्स्फूर्त, नैसर्गिक असावा. तो कोणत्याही बाह्य विधी किंवा नियमांचे पालन करून साध्य होत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःमधील शांतता स्वीकारते तेव्हा भक्तीची जाणीव होते. शांततेच्या या क्षणांमध्ये भक्ताला देवाशी खोल संबंध येतो. शांततेच्या क्षणामध्ये तुम्ही जिथे बसता तिथे ते ठिकाण तीर्थस्थान बनते. ही शांतता म्हणजे ध्यान, आणि ध्यान ही अशी अवस्था आहे जिथे भक्त आणि देव यांच्यात कोणतेही अंतर नसते. संत असा इशारा देतात की भक्ती अंधश्रद्धा किंवा कर्मकांडात अडकू नये. ते म्हणतात की खरी भक्ती स्वातंत्र्य जाणीवेतून निर्माण होते. भक्ताने आपले मन, विचार भौतिक इच्छांच्या भावनेतून मुक्त केले पाहिजे. जेव्हा मन शुद्ध आणि स्थिर होते तेव्हाच भक्ताला देवाची उपस्थिती अनुभवता येते.
भक्ताची देवाशिवाय दुसरे काहीही न दिसण्याची अवस्था ही अशी अवस्था आहे जिथे व्यक्तीचा अहंकार विरघळतो आणि तो प्रेम, शांतता, ध्यानाद्वारे देवात लीन होतो. ही भक्ती केवळ देवाशी एकरूपता नाही, तर स्वतःचा शोध देखील आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही ओळ अशी सूचित करते की परमेश्वर हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. ज्याप्रमाणे मासा पाण्याशिवाय जगू शकत नाही, त्याप्रमाणे आत्मा परमेश्वराशिवाय अपूर्ण आहे. संत तुकाराम येथे भक्तीच्या परिपूर्ण अवस्थेचे वर्णन करतात, जिथे भक्ताला आपल्या जीवनात परमेश्वराशिवाय दुसरे काही दिसतच नाही. ही अवस्था म्हणजे परमहंस अवस्था किंवा जीवनमुक्ती, जिथे भक्त परमेश्वरामध्ये पूर्ण विलीन होतो. धन्य धन्य तो संसार, जिथे विठ्ठल माझा आधार. संत तुकाराम संसाराला धन्य मानतात, परंतु त्याला एक अट आहे, तो संसार विठ्ठल केंद्रित असावा. सामान्यतः संसार हा मायेचे क्षेत्र मानला जातो, जिथे व्यक्ती सुख दुःख, आसक्ती, अहंकारात अडकतो. परंतु तुकाराम महाराज इथे संसाराला नवीन अर्थ देतात. ते म्हणतात की ज्या संसारात विठ्ठल हा आधार आहे तो संसार धन्य आहे. इथे गृहस्थाश्रमात राहूनही भक्ती कशी साधता येते याचे दर्शन संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. संत तुकाराम महाराज स्वतः गृहस्थ होते. त्यांनी आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडली, परंतु त्यांचे चित्त नेहमी विठ्ठलात रममाण होते. यातून एक आपल्याला संदेश मिळतो की संसार हा भक्तीचा अडथळा नाही, उलट जर तो परमेश्वराशी जोडला गेला तर तो आध्यात्मिक प्रगतीचे साधन बनू शकतो. विठ्ठलाला आधार मानून संसार करणारा भक्त हा खऱ्या अर्थाने कर्मयोगी ठरतो, जो आपल्या कर्तव्यातून मुक्ती प्राप्त करतो. गृहस्थाश्रमी जीवनात भक्ती साधण्याबाबत तुकाराम महाराज यांचे विचार अत्यंत गहन, प्रेरणादायी आहेत. भक्ती ही केवळ मंदिरात जाऊन पूजा करण्यापुरती मर्यादित नाही, तर ती जीवनाच्या प्रत्येक पैलूत उतरू शकते.
गृहस्थाश्रमी व्यक्तींसाठी, ज्यांचे जीवन कुटुंब, जबाबदाऱ्या, सामाजिक बंधनांनी भरलेले असते, भक्ती ही एक आंतरिक अवस्था आहे जी प्रेम, स्वीकार, समर्पणातून व्यक्त होते. भक्ती म्हणजे जीवनातील प्रत्येक क्षणाला उत्सवासारखे स्वीकारणे, प्रत्येक कृतीत ईश्वराचा अनुभव घेणे. गृहस्थाश्रमी जीवन हे भक्ती साधण्यासाठी अडथळा नाही, तर एक संधी आहे. गृहस्थाश्रमात व्यक्ती प्रेम, कर्तव्य, सेवा यांच्या माध्यमातून भक्तीचा मार्ग अवलंबू शकते. उदाहरणार्थ, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीशी प्रेमाने वागणे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणे, हीच खरी भक्ती आहे. प्रेम म्हणजे भक्तीचा पाया आहे. जिथे प्रेम आहे तिथे ईश्वर आहे. गृहस्थाश्रमी व्यक्ती आपल्या जोडीदाराशी, मुलांशी, पालकांशी प्रेमपूर्ण नात्यांद्वारे भक्तीचा अनुभव घेऊ शकते. त्यांच्या मते प्रेमाला बंधन, अपेक्षांशी जोडू नये, तर ते मुक्त, निस्वार्थी असावे. अशा प्रेमातूनच भक्तीचा उदय होतो. गृहस्थाश्रमी व्यक्ती आपल्या दैनंदिन जीवनात छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ध्यानाचा समावेश करू शकते. उदाहरणार्थ, काम करताना पूर्ण जागरूकतेने काम करणे, स्वयंपाक करताना प्रत्येक कृतीत लक्ष केंद्रित करणे, मुलांबरोबर खेळताना पूर्णपणे त्यात मग्न होणे, हे सर्व ध्यानाचे प्रकार आहेत. ध्यान म्हणजे तुमच्या आत्म्याशी जोडले जाणे. गृहस्थाश्रमी व्यक्तीसाठी हे कठीण नाही, फक्त तुमच्या कृतींमध्ये पूर्ण उपस्थिती ठेवा. गृहस्थाश्रमी व्यक्ती आपल्या जबाबदाऱ्या पार पाडतानाही ध्यानाद्वारे भक्ती साधू शकते. गृहस्थाश्रमी जीवनात कलह, तणाव येतात, परंतु त्यांना स्वीकारून त्यातून शिकणे हीच खरी भक्ती आहे. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की जीवनातील प्रत्येक अनुभव हा ईश्वराचा संदेश आहे. तुम्ही त्याला नकार देऊ शकत नाही, त्याला स्वीकारा, त्यातून मुक्त व्हा. गृहस्थाश्रमी व्यक्ती आपल्या जीवनातील आव्हानांना भक्तीच्या दृष्टिकोनातून सामोरे जर गेली तर ती आव्हाने आध्यात्मिक प्रगतीचे साधन बनतात. जेव्हा तुम्ही उत्सव पूर्ण होता तेव्हा संपूर्ण विश्व तुमच्यासोबत उत्सव साजरा करते.
गृहस्थाश्रमी व्यक्ती आपल्या दैनंदिन जीवनात छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधू शकते. मुलांचे हसणे, जोडीदारासोबतचा संवाद, निसर्गाचा आनंद, या आनंदातूनच भक्तीचा प्रवाह वाहतो. भक्ती ही काही वेगळी गोष्ट नाही, ती तुमच्या जीवनाचा एक भाग आहे जी प्रत्येक क्षणी अनुभवता येते. गृहस्थाश्रमी जीवन हे भक्ती साधण्यासाठी एक आदर्श व्यासपीठ आहे. प्रेम, ध्यान, स्वीकार, उत्सव यांच्या माध्यमातून गृहस्थाश्रमी व्यक्ती आपल्या दैनंदिन जीवनात भक्तीचा अनुभव घेऊ शकते. भक्ती ही मंदिरातील मूर्तीपूजा किंवा कर्मकांडापुरती मर्यादित नाही, तर ती जीवनाच्या प्रत्येक पैलूस समाविष्ट आहे. गृहस्थाश्रमी व्यक्तीने आपल्या कर्तव्याला प्रेमाने, जागरूकतेने जर पार पाडले तर ती भक्ती, तोच भक्तीचा खरा मार्ग आहे, तीच खरी भक्ती आहे. नाही मला दुसरे कोणी, विठ्ठला विण जीवन धरणी. संत तुकाराम महाराज इथे आपली एकनिष्ठता व्यक्त करतात. इथे ते आपल्याला सांगतात की विठ्ठलाशिवाय त्यांच्यासाठी दुसरे कोणीही नाही आणि विठ्ठलाशिवाय जीवन हे धरणीवरचे ओझे आहे. ही ओळ भक्तीच्या एकाग्रता, निष्ठा या गुणांचे महत्त्व अधोरेखित करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही ओळ अनन्य भक्तीचे प्रतीक आहे. त्यांच्यासाठी विठ्ठल हा सर्वस्व आहे. मित्र, गुरु, माता, पिता, परमेश्वर. ही एकनिष्ठता भक्ताला परमेश्वराजवळ आणते आणि त्याला मायेच्या बंधनातून मुक्त करते. तुका म्हणे हेची खरे, विठ्ठल माझे सारे सारे. संत तुकाराम आपल्या अनुभवाचे सत्य इथे मानतात. ते म्हणतात की त्यांच्यासाठी हे सत्य आहे की विठ्ठलच त्यांचे सर्व काही आहे. ही ओळ त्यांच्या आत्मानुभवावर आधारित आहे, जो त्यांनी भक्ती नामस्मरणातून प्राप्त केला. देव हा बाह्य अस्तित्व किंवा व्यक्ती नाही, तर तो एक अंतर्गत अनुभव आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये असलेल्या चेतनेचा एक स्तर आहे. तुकाराम महाराजांच्या मते भक्त आणि देव यांच्यातील संबंध प्रेम, समर्पण, आत्मजागरूकतेचा संबंध आहे, ज्याच्यामध्ये भक्त स्वतःला पूर्णपणे देवाला समर्पित करतो आणि या शरणागतीमध्ये तो आपला अहंकार बुडवून टाकतो. देव भक्तांसाठी सत्य आहे, कारण भक्ताची श्रद्धा, प्रेम देवाला वास्तविक बनवते.
देवाचे अस्तित्व भक्ताच्या श्रद्धेवर अवलंबून असते. देव ही अशी गोष्ट नाही जी मंदिरे, मस्जिदी किंवा धर्मग्रंथांमध्ये आढळू शकते. उलट देव हा एक अनुभव आहे जो भक्ताच्या हृदयातील प्रेम, भक्तीच्या अग्नीने प्रज्वलित होतो. भक्ताची श्रद्धाच देवाला खरा बनवते, कारण ही श्रद्धा भक्ताला त्याच्या मर्यादांच्या पलीकडे घेऊन जाते, त्याला सर्वत्र व्यापलेल्या अनंत चेतनेशी जोडते. भक्तीमध्ये तर्क, बुद्धीची आवश्यकता नाही. भक्ती हा हृदयाचा मार्ग आहे, ज्यामध्ये तर्क, विश्लेषणाची जागा प्रेम, श्रद्धा घेते. त्यांचा असा विश्वास आहे की जेव्हा भक्त पूर्णपणे शरणागतीने देवाकडे जातो तेव्हा तो आपला अहंकार सोडून देतो. अहंकाराचे हे विघटन भक्ताला सत्याकडे घेऊन जाते. ज्याला तो देव म्हणतो हे सत्य बाह्य वस्तू नाही, तर स्वतःची आंतरिक जाणीव आहे. भक्त आणि देवामध्ये कोणतेही अंतर नाही. हे अंतर केवळ मनाच्या भ्रमामुळे दिसून येते. जेव्हा भक्त आपले मन शांत करतो, ध्यानाद्वारे स्वतःमध्ये उतरतो, तेव्हा त्याला अनुभव येतो की देव आणि तो स्वतः एकच आहे. देव तुमच्या आत आहे, तुम्हाला फक्त त्याला शोधण्याची आवश्यकता आहे. भक्ती ही एक शोध आहे जी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या सत्याकडे घेऊन जाते. देव भक्तासाठी सत्य आहे, कारण भक्ताचे प्रेम आणि भक्ती देवाला जिवंत करते. हे सत्य बाह्य नाही, तर एक आंतरिक सत्य आहे जे ध्यान, प्रेम, आत्मजागरूकतेद्वारे अनुभवता येते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही ओळ सत्यनिष्ठा, आत्मनिश्चिती दर्शवते. संत तुकाराम येथे केवळ शब्दांनी बोलत नाही, तर त्यांच्या जीवनातील प्रत्यक्ष अनुभवातून बोलतात. त्यांनी विठ्ठलाला आपल्या जीवनात प्रत्यक्ष अनुभवले आहे आणि म्हणूनच ते ठामपणे म्हणतात की हेची खरे. हा आत्मविश्वास भक्ताला प्रेरणा देतो की जर तोही विठ्ठलाच्या भक्तीत स्वतःला समर्पित करत असेल तर त्यालाही हे अनुभव, सत्य अनुभव अनुभवता येतील. विठ्ठल माझा पिता माता, ते संत तुकारामांच्या विठ्ठल भक्तीचा, आध्यात्मिक तत्वज्ञानाचा एक सुंदर नमुना आहे.
या अभंगातून त्यांनी परमेश्वराला आपले माता पिता मानून त्यांच्याशी असलेले आत्मिक नाते व्यक्त केले आहे. इथे भक्ती, आत्मसमर्पण, नामस्मरण, संसार, अध्यात्माचा समन्वय, परमेश्वराची सर्वव्यापिता ही तत्वे प्रकट होतात. हा अभंग आपल्याला भक्ताला परमेश्वराच्या जवळ घेऊन जातो. जीवनाचे खरे तत्वज्ञान तुकारामांनी या अभंगातून दाखवले आहे की परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवल्यास जीवन धन्य होऊ शकते. संत तुकारामांचे हे शब्द भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्या प्रत्येकासाठी एक प्रकाशस्तंभ आहेत, जे त्यांना सांगतात की परमेश्वर हाच जीवनाचा खरा आधार आहे आणि त्याच्याशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. त्याच्याशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.